नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं सहर्ष स्वागत. करंजाडे ग्रामस्थांचा पिण्याच्या पाण्यासाठी सिडको प्रशासनाचा निषेध करत जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. हा मोर्चा जनतेच्या हितासाठी जरी असला तर मी माझ्या करंजाडे ग्रामस्थ रहिवासी यांच्या कायम सोबत आहे, कारण मी आत्तापर्यंत खूप समाजहिताची कामं केली आहेत आणि यापुढेही करेन. पाण्यासाठी मी सिडकोकडे पत्रव्यवहार करून पाठपुरावा करत आहे. आमदार महेश बालदी यांच्यासोबत सिडको प्रशासनासोबत बैठका सुरू आहेत, असे सरपंच मंगेश शेलार यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले.
तुम्हाला सांगू इच्छितो, आता करंजाडे ग्रामपंचायती 1.5 वर्ष झाली भाजपच्या आली. जेव्हा भाजपची सत्ता आल्यापासून सातत्याने पाठपुरावा करत होतो मी करंजाडे पाणी प्रश्न संदर्भात. तुम्हाला सांगू, जेव्हा ग्रामपंचायत आपले सरपंच निवडून आलो, पुढच्या आठवड्यात मी सिडकोच्या अधिकाऱ्यांबरोबर मिटिंग घेतली. त्या टायमाला MGP त्यांनी त्या टायमाला सांगितलेलं काही जी MGPची लाईन आहे जी जुनी आहे ते आम्हाला चेंज करायला टाइम लागेल, कारण की त्या लाईनवर सर्व कनेक्शन आहेत. पनवेल महानगरपालिकेचे, वडघरचे, करंजाडेचे, चिंचपाड्याचे, यांचे सर्वांचे कनेक्शन होते. ते कनेक्शन शिफ्टिंग करायला आम्हाला वर्ष ते 1.5 वर्ष लागेल, पण सरपंच साहेब आम्ही आमचं पाठपुरावा लवकरात लवकर आम्ही कनेक्शन चेंज करू. त्यामुळे आस्ते आस्ते पारगाव झाला, डोंगी झाला, हे कनेक्शन त्यांनी चेंज केले. त्यानंतर चिंचपाड्या तिथे ब्रेक केला आणि अर्धी अर्धी लाईन चालू करेल. तसं आत्ता तुम्हाला आम्ही पाठपुरावा करून सिडकोच्या अधिकाऱ्यांसमोर MGBला भेटून ती लाईन लवकर लवकर बंद करण्यासाठी आम्ही पनवेल महानगरपालिकेशी चर्चा केली. परत वडगाववाल्यांशी, करंजाडे माझं स्वतःचं कनेक्शन, मी स्वतःचं कनेक्शन शिफ्टिंग केला. जे जे प्रयत्न आहे ते प्रयत्न आम्ही करून ती लाईन आज तुम्हाला गेल्या आठवड्यात आमदार साहेबांशी चर्चा केली. साहेब बोललो करंजाडे पाण्याचं थोडं भीषण पाणी त्यांचं आहे. आमदार साहेब बोलले आपण लगेच MD बरोबर मिटिंग घेऊ. MD बरोबर मिटिंग घेतली. तुम्हाला तो मूल साहेबांशी, कुडाळे साहेबांशी, गायकवाड साहेबांशी सातत्याने पाठपुरावा करत होतो. मग हात दोन आठवड्यातून मी सिडकोच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करत होतो का पाण्याचा प्रश्न कधी मार्ग. शेवटी मग अधिकाऱ्यांशी जास्त करता करता शेवटी मग आमदार साहेब बोलले आपण डायरेक्ट MDशी बोलू, कारण की ही पाणी प्रश्न हा सुटणे गरजेचं आहे आणि आठवड्यात आपण सोडू. त्यासाठी मग आमदार साहेबांनी MD बरोबर मिटिंग आली. MDला सर्व माहिती आहे, MD साहेबांनी ताबडतोब सांगितलं ही लाईन बंद करा पाहिजे. तर त्यामुळे MD साहेबांनी ताबडतोब सांगितल्यामुळे MGBचे जे वायदंडे साहेबांनी गेल्या येत्या 4-5 दिवसात लाईन बंद केली आणि नवीन लाईन चालू केली. त्यामुळे नवीन जे JNPT ते प्लस ही लाईन नवीन चालू केल्यामुळे ती अंडरपास आहे, त्यामुळे जो आपला वेस्टेड पाणी जायचा 2-4 ml तो वाचला गेला आणि ती नवीन लाईन त्यामुळे त्यांना पाहिजे तसं प्रेशर देता आला. त्यामुळे करंजाडे जी लाईन नवीन चालू केली त्यामुळे 99% पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. तुम्हाला सांगतो, याच्या आधी 1.5 वर्षापासून मी सिडकोकडे पाठपुरावा करत होतो. मागं आपण तुम्ही बघायला असेल, जेव्हा एक 2-3 महिन्यापूर्वी आपण जेव्हा निवडून आल्यानंतर आपण तो बुस्टरचं काम केलेला. बुस्टरचं काम केल्यानंतर थोडासा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. नंतर आपण सेक्टर 6ला लाईन टाकली पाण्याची.
जेव्हा सेक्टर 6ला पाणी लाईन टाकली, त्यानंतर आपल्याला इथं 2 MLD पाणी येत होता. त्यामुळे तुम्ही बघितलं असेल, सेक्टर 5 आणि 6च्या लोकांनी माझी बँड याची मिरवणूक काढली, सत्कार केला का बाबा कोणीही लाईन टाकू शकत नव्हता. त्या टायमाला फक्त सरपंचांनी टाकली लाईन. तुम्ही आताही बघू शकता, मी सिडकोही अजूनपर्यंत स्वतः अंगावर घेत नाही. ही लाईन टाकली कोणी, सरपंचांनी केली. त्या टायमाला लाईन टाकताना रेल्वेवाले परमिशन देत नव्हते. तर त्या टायमाला मग शेवटी रेल्वेवाले देत नाही म्हणून सिडकोवाले आम्ही नाही करणार. मग शेवटी मी माझ्या अंगावर केसेस झाली तरी चालेल, पण मी ती लाईन टाकणार. मी त्या हिमतीने तिथे गणपती त्या टायमाला होतं, गणपती घरी दर्शन घेतलं आणि नंतर ती लाईन टाकली आम्ही त्या. तर अशी सर्व जनता पण पाठवते, तुम्हाला फोटो असेल फोटोही दाखवतो. त्या टायमाला रात्री आम्ही ती लाईन टाकली. लाईन टाकल्यानंतर पाणी हिल साईडला थोडंसं पाणी प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. त्या टायमाला लोकांनी सर्वांनी सत्कारही केला. पण ती लाईन टाकल्यानंतर विरोधकांनी सांगितलं का ही अशी अशी बिना परमिशनची लाईन टाकली. तर मला रेल्वेवाल्यांनी माझ्यावर FIR दाखल केली. बोललो ठीक आहे, FIR झाली तरी सर मी माझ्या स्वतःसाठी नाही तर मी जनतेसाठी पाणी करतो. ती लाईन झाल्यानंतर तोही प्रॉब्लेम झाल्यानंतर आम्ही फार सातत्याने फार मिटिंग घेत होतो सिडकोचे अधिकारी. बोलू ती लाईन लवकर लवकर बंद करा. म्हणजे तुम्हाला सांगतो, आत्ताचे दिवस नाही, हे आम्ही 1.5 वर्षापासून पाठपुरा करतो आणि पाण्यासाठी तुम्हाला आत्ता 1.5 वर्ष, 1.5 वर्षामध्ये मी करंजाडेमध्ये टोटल 31 विकास कामं केली. वर्षभर तुम्ही माझं बघितलं असेल. म्हणजे मी जनतेला माहिती आहे सरपंच काय करतो, म्हणजे लोकांना सांगायची गरज आहे. आज जे त्याशी मिटिंग झाली MD बरोबर, मी लोकांना सांगितलं तर लोकांचं म्हणणं होतं, जनतेचं म्हणणं होतं, दादा तू करतोच भरपूर, पण लोकांना माहिती नाही. आज करंजाडेमध्ये 1.5 लाख लोकसंख्या आहे, पण त्यांना सर्वसामान्य माणसाला पण समजायला नाही, मग तू बॅनर लाव. म्हणून मी मीटिंग झाली म्हणून बॅनर लावलं. आज तुम्ही 31 कामं झाली. तुम्ही करंजाडीचा 14 कोटीचा रोडचाही संपूर्ण काम झालेलं आहे. सेक्टर 5 आणि 6 आणि 3-4चा चालू आहे, तोही आता पावसाळ्यात थांबलाय, तोही चालू होईल. CCTVचा आता तुम्ही बघणार, येत्या महिन्याभरात CCTV Karanjade संपूर्ण चालू करणार आहे. ही अनेक विकास कामं केली आणि जनतेला माहिती आहे, मी कामं करतो. त्यामुळे सर्वांना, सर्व लोकांचं म्हणणं होतं की दादा तू जे करतोस ते मीडियापर्यंत पोहोचव, तू बॅनर लाव. त्यामुळे आपण ते मीटिंग झाली MDची बरोबर, ते बॅनर लावलं. आत्ता जी लाईन नाही नवीन टाकली ती लगेच एकदम प्रेशर देता येणार नाही, कारण की पलसव्याच्या पुढं भोकरबागड ही जुनी लाईन आहे, ते एकदम प्रेशर दिले, नवीन पंप एकदम प्रेशर दिले, उद्या डॅमेज झालं की उद्या काय रिपेअरिंग करा 3-4 दिवस जातात. त्यामुळे मी वायदंडे साहेबांशी चर्चा केली. येत्या 2 दिवसापूर्वी आम्ही पलसव्याला भेटून वायदंडे MGBचे साहेब आहेत, आम्ही पाहणी केली. त्यामुळे त्यांचं म्हणणं होतं का बाबा आपण स्लोली स्लोली पाणी प्रेशर वाढवू. मग तो येत्या आता करंजाडेमध्ये पहिले 48 तास पाणी यायचं MLD, तो आता 12 किंवा ते 13 तास येतो. ह्याच्या अजून तुम्हाला बघतो एक 12 आता लवकरच झोनिंग होते. त्यामुळे करंजाड्याचं तुम्हाला म्हणतो 80 ते 90% प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय. लवकरच करंजाडेमध्ये आम्ही जी झोनिंग बंद हे करणार आहे, जी टाकी MBR ती बंद करून डायरेक्ट कनेक्शन देणार आहे का, जेणेकरून करंजाडे 24 तास पाणी पुरवठा होईल.
नागरिकांची मागणी आहे की सिडकोचे जे अधिकारी आहेत त्यांना इथून निलंबित करावं.
तुम्हाला सांगू, ठीक आहे, सिडको जे अधिकारी आहेत ते सर्व आहेत, तर मागं आमच्या जी जनता होती, आमची करंजाडे सेक्टर 6ची जी आपली जनता होती, तर त्या जनतेला सर्व त्यांनी उलटा उत्तर दिल्या, तर उलटा उत्तर दिला त्याबद्दल मी त्या जनतेला आम्ही स्वतः जाऊन मी त्या सर्वोदयावर NC नोंदवलेली आहे. मग हे बी सांगतो, मी सातत्याने जनतेच्या पाठीशी आहे. जनता बोलल्याने ते आपण करत आहे.
साहेब, तुम्ही सांगितलं विकास कामं तुम्ही करत आला. आजचं जे पाण्यासाठी आंदोलन झालं हे तुमच्या दृष्टिकोनातून योग्य होतं का? हा पहिला प्रश्न आहे.
कसं आहे का, जनतेच्या बरोबर आहे मी नक्कीच. जे आंदोलन करतात मी प्रयत्न करतो, बाकी लोकही प्रयत्न करतात, ठीक आहे, करू जेणेकरून पाणी प्रश्न, पण पाणी प्रश्न सुटला, पण त्यामध्ये राजकारण करू नये. माझा एकच उद्देश आहे का राजकारण करू नये. बाबा सरपंच सरपंच पण तुमच्या पाठीशी आहे, सर्व तुम्ही पाच प्रमुख बोलवला, सरपंच नक्की तुमच्या बाजूने, मी जनतेच्या पाठीशी, मला विकास कामं करायचे बस. माझा एकच उद्देश, लोकांनी मला 5 वर्ष निवडून दिलाय. मला करंजाडे जे प्रश्न प्रलंबित होते ते अनेक वर्ष सुटली नव्हती, ते मला सोडवायचे. मला इथं राजकारण करायचं नाही, कोणी काही बोलो, फक्त मला विकास कामं करायचे.
करंजाडेमध्ये टँकर लॉबी चालते असं विरोधकांनी आरोप देखील केला. कसं उत्तर द्यायला लागेल?
जे टँकर लॉबी चालले हे असे बोलतात, त्यांनी सिद्ध करून दाखवा. करंजाडी टँकर कोणाचे, सिडको टँकर कोणा कॉन्ट्रॅक्ट दिला, ते कोणाचे, हे जे जे बोलले हे एक वर्षापूर्वी पहिले माझी यांच्यावर आरोप करायचे, बाबा हे त्यांची टँकर लॉबी आहे. आता 1.5 वर्ष पलटी झाले तर आता सांगता यांचे. मग हे सिद्ध करावा टँकर कोणाचे, टँकर कोण चालवतो ते नेहमी बघा, रोड चालू असतात टँकर, टँकर आडवा, त्याला विचारा मालक कोण आहे, सिद्ध करून दाखवा. काही आरोप करून कोणते नाही. तुम्ही पाणी प्रश्न सोडत तर राजकारण करू नये. जनतेला माहिती टँकर कोणाचे आणि काय, त्यामुळे जनते उत्तर देतील याबद्दल. तुम्हाला सांगतो, आता जनता माझ्या बरोबर आहे. आत्ताच आता निवडणूक झाली, 1.5 वर्ष आपला बारणे साहेब होते, त्या टायमाला भारतीय जनता पार्टीला सर्वात जास्त लीड इथं भेटलेला आहे. 600 ते 700 मतांनी भारतीय बारणे साहेब लीड आलेले आहे. त्यामुळे जनतेला माहिती आहे सरपंच काय करतो, काम विकास काय करतो. त्यामुळे जनता माझ्या पाठीशी आहे. कोणी आरोप केला तर मी माझ्या कामाने त्यांना उत्तर देणार आहे. आज 1.5 वर्षाने 31 कामं केली तुम्हाला आतापर्यंत अजूनही माझा करंजाडे माझा उद्याचं करंजाडे कसं असेल, मी प्लॅन बनवले, प्लॅन बनवले, अनेक कामं करणार आहे.
आजच्या आंदोलनात तुमचा सहभाग पाहिजे होता असं आंदोलक सांगत होते, तर तुम्ही सहभागी झाले नाही.
कसं आहे नाही का, मी जनतेला सर्व सांगितलेलं, पण काही लोकांनी कमिटी बनवली, त्या कमिटी बनवली त्या टायमाला सरपंच नात्याने बाबा एक कॉल करणे गरजेचं होतं किंवा सांगणे गरजेचं होतं, बाबा सर्वजण एकत्र आहे तुम्ही या. मला न कॉल करता न काय करता तुम्ही एकत्र बनवता एक सरपंचाच्या विरुद्ध करता.
तुम्हाला
सरपंच एक कॉल करा, नक्की मी जनतेच्या बरोबर आहे, तुम्ही बोला त्याप्रमाणे मी यायला तयार आहे.
तुम्हाला या आंदोलनाची कल्पना नव्हती?
कल्पना होती, पण तुम्ही जे एकत्र तुम्ही सर्व एक साईडला कमिटी बनवली, त्या कमिटीमध्ये तुम्ही सर्वांना केली, त्यामुळे सरपंचाला एक फोन केला का नाही, सरपंच सांगितलं का नाही? मी जनतेच्या पाठीचे नक्की नक्की कुठे उतर असं आम्ही नक्की होऊ, पण तुम्ही त्यामध्ये राजकारण करू नये. समाजकारणासाठी मी सर्व तत्पर आहे.